सर्वनाम म्हणजे काय? वाक्यातील नामाची पुनरावृत्ती टाळावी म्हणून नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचे एकूण सहा प्रकार: पुरुषवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम, अनिश्चित सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे प्रकार: प्रथम पुरुषवाचक सर्वनाम मी, आम्ही, आपण, स्वतः. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम तू, तुम्ही, आपण. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम तो, ती, ते, त्या. दर्शक सर्वनाम हा, ही, हे, तो, ती, ते जवळची किंवा लांबची वस्तू दर्शवण्यासाठी वापरले जाते. संबंधी सर्वनाम जो, जी, जे, ज्या, तो, ती, ते, त्या दोन गोष्टीमधील संबंध दर्शवणाऱ्या शब्दांना संबंधी सर्वनाम असे म्हणतात. प्रश्नार्थक सर्वनाम कोण, काय, कोणास, कोणाला, कुणाला अशा प्रकारे प्रश्न विचारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात. अनिश्चित सर्वनाम कोण, काय. जी सर्वनामे कोणत्या नामासाठी वापरली आहेत ते निश्चितपणे सांगता येत नाही अशा सर्वनामांना अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. आत्मवाचक सर्वनाम स्वतः, आपण. आत्मवाचक सर्वनाम म्हणजे स्वतःचा उल्लेख करण्यासाठी वापरली जाणारी सर्वनामे होय.